नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 23 मे सायंकाळचे 6 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे राज्यात काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, सातारा, कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस झाला. लातूर, धाराशिवकडे काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. गडचिरोलीच्या काही भागांमध्ये तसेच पुणे, साताराच्या काही भागांमध्ये मुसळधार पाऊस सरी बरसल्या. तर रायगड, पुण्याच्या आसपास चा भाग असेल, त्यानंतर इकडे अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, कोल्हापूरचा भाग आहे या ठिकाणी, इकडे बीड, परभणीच्या भागांमध्ये, नांदेडच्या भागांमध्ये, चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोलीच्या भागांमध्ये हलक्या पावसाच्या सरी झाल्या. त्यानंतर जळगावच्या उत्तर भागांमध्ये, नंदुरबारच्या काही भागांमध्ये सुद्धा पावसाच्या सरी या पाहायला मिळाल्या. आणि सध्या जर आपण पाहिलं की मान्सूनची स्थिती, आज काय मान्सून पुढे सरकलेलं नाही, मात्र येत्या 24 ते 48 तासात मान्सून केरळमध्ये पोहोचण्यासाठी वातावरण अनुकूल होत आहे. या ठिकाणी ढगांची दाटी केरळकडे वाढू लागलेली आहे. तीव्र कमी दाबाचं क्षेत्र आहे, त्याच्यामुळे जे काही वारे येत आहेत ते आता वाढलेले आहे. तिकडे केरळच्या आसपास हे चांगले जोरदार वारे वाहतील आणि पाऊस तरी सक्रिय होतील. त्यामुळे येत्या 24 ते 48 तासात मान्सून केरळमध्ये पोहोचेल. महाराष्ट्राबाबत अजून अपडेट्स नाहीत. लांब पल्ल्यात जसं आपण सांगितले कालच्या व्हिडिओमध्ये की जूनचा पहिला आठवडा किंवा दुसऱ्या आठवड्यातही सरासरीहून कमी पाऊस होऊ शकतो. डिटेल अपडेट्स येत्या दिवसात आपण तुम्हाला देऊच. बाकी सध्या जर पाहिलं तर राज्यात ढगाळलेलं वातावरण बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळते आणि ते काय तीव्र कमी दाबाचं क्षेत्र आहे ते रत्नागिरीच्या आसपासच्या भागांमध्येच विशेष करून पाहायला मिळते. आणि हे तीव्र कमी दाबाचं क्षेत्र हवामान विभागाच्या अपडेटनुसार थोडंसं उत्तरेकडे सरकेल आणि याच्या डिप्रेशनमध्ये रूपांतर होऊ शकतं. मात्र विशेष जोर नसेल, चक्रीवादळ बनण्याचा अंदाज नाही. आणि ही सिस्टीम महाराष्ट्राच्या किनारपट्टीच्या आसपासच किंवा मध्य महाराष्ट्रात त्याच्या आसपासचा भाग याच्या आसपासच काही काळासाठी स्थिरावण्याची शक्यता दिसते. त्यामुळे दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण, गोवा तसेच उत्तर कर्नाटकचे काही भाग असेल, पुढील काही दिवस चांगलाच पावसाचा जोर हा टिकून राहील. सध्या जर आपण पावसाचे ढग पाहिले तर सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, वाशिम, त्यानंतर इकडे बुलढाणा, जालना, यवतमाळ, त्यानंतर इकडे चंद्रपूर, सातारा, पुणे, अहिल्यानगरचे काही भाग, त्यानंतर कोल्हापूरचे भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे काही भाग, गोव्याचे काही भाग आणि पालघरच्या काही भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग दाटलेले आहेत. आणि एकूणच जी काही ढगांची वाटचाल आहे या ठिकाणी तीव्र कमी दाबाचं क्षेत्र आहे, याच्यापासून अशा प्रकारे कमदाचं पट्ट्यासारखी स्थिती गेलेली आहे. त्याच्या दक्षिणेकडे अशा प्रकारे उत्तर पूर्वेकडे जाणारे ढग आहेत. त्यानंतर या सिस्टीमच्या आसपास दक्षिणेकडून उत्तरेकडे आणि या सिस्टीमच्या वरती पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारे ढग आहेत.
त्यामुळे एकूणच आज रात्री जे काही पावसाची शक्यता दिसते त्यामध्ये बार्शीमध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे. बार्शी, कळंब, वाशीच्या आसपास, धाराशिवच्या काही भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर इकडे चाकूरच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस हा राहील. रेणापूरच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी राहतील. त्यानंतर इकडे साधारणतः देगलूरच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा पाऊस होण्याची शक्यता राहील. उदगीरच्या आसपास सुद्धा पाऊस होईल. नांदेडच्या बऱ्या इतर ठिकाणी सुद्धा पावसाचा अंदाज आहे. यवतमाळचं जर पाहिलं तर यवतमाळमध्ये वणीच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाची शक्यता दिसते. त्याच्यासह इकडे किनवट, माहूरच्या आसपास पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर हिंगोलीमधील काही ठिकाणी उत्तरेकडील भाग असेल त्या ठिकाणी सुद्धा पाऊस होईल आणि दक्षिणेकडील भाग असेल त्या ठिकाणी म्हणजे हिंगोलीच्या बऱ्यापैकी भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. वाशिममध्ये सुद्धा जवळपास सर्वच तालुक्यात पाऊस होण्याची शक्यता दिसते. त्यानंतर बुलढाण्याच्या दक्षिणेकडील भागांमध्ये पावसाच्या सरी राहतील. देऊळगाव राजा, मेहकर, लोणारच्या आसपास पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच इकडे मंठा असेल, जालना असेल याही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी रात्री होतील. त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या सर्वच तालुक्यांमध्ये रात्री पाऊस होईल. कोल्हापूर, साताऱ्याच्या घाटाकडील भागांपासून ते इकडे मध्यवर्ती भागांपर्यंत मध्यम पाऊस होतील. म्हणजे वाई, खंडाळा, कोरेगाव, सातारा असेल, जावळी असेल, कराड असेल, मेढा असेल, महाबळेश्वर असेल, शिराळा, वाळव्याचा भाग असेल, कोल्हापूरचे बऱ्यापैकी पश्चिमेकडील भाग म्हणजे पूर्वेकडील शिरोळच्या आसपासचा पट्टा सोडला तर बऱ्यापैकी पश्चिमेकडील भागांमध्ये सर्वत्रिक पावसाच्या हलक्या मध्यम सरी राहतील. या व्यतिरिक्त पालघरचे किनारपट्टीच्या भागांमध्ये सुद्धा थोडासा गडगडाट आणि पाऊस होणे अपेक्षित आहे. हा रात्रीसाठीचा अंदाज आहे. त्यानंतर इकडे कर्जत, जामखेडच्या आसपासही पाऊस होईल. त्यानंतर जर तालुके नाही सांगितले तर जिल्ह्याने जर पाहिलं तर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणीकडे पाऊस होण्याचा अंदाज आहे. लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूरकडे पाऊस होईल. त्यानंतर इकडे यवतमाळच्या आसपास, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी या रात्री राहतील. चंद्रपूरच्याही काही भागांमध्ये रात्रीसाठी पाऊस होण्याचा अंदाज आहे. रायगडच्या आसपासही थोडाफार पाऊस होईल. पालघरच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. मुंबईच्या आसपास तुरळक ठिकाणी हलक्या पाऊस किंवा हलकी गर्जना होईल, मात्र सार्वत्रिक पावसाचा अंदाज सध्या तरी दिसत नाही. मात्र उद्या पावसाचा जोर वाढू शकतोय रात्रीनंतर. उद्याचा अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर घाट, सातारा घाट मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस किंवा एका दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टीसारखी स्थिती राहील. त्यानंतर सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगर दक्षिण भाग, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, बुलढाण्याचे दक्षिणेकडील भाग असतील. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, सोलापूर, धाराशिव या मोठ्या क्षेत्रावरती आपल्याला मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील. त्यातल्या त्यात विदर्भाच्या भागांकडे किंवा मराठवाड्याच्या भागांकडे हा पाऊस मेघगर्जनेसहित होण्याची शक्यता राहील. तर इकडे पश्चिम महाराष्ट्राकडे मात्र मान्सूनसारखा हलका पाऊस हा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर उद्या रात्री उशिरा ते परवाच्या पहाटेच्या दरम्यान मुंबई, ठाणे, पालघर, रायगडच्याही बऱ्याचशा भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस सरी सक्रिय होतील. लगेच नाही की असं नाही की सकाळ सकाळ सुरू होईल, उद्या रात्री उशिरा ते परवाच्या पहाटेच्या दरम्यान हा पाऊस पाहायला मिळू शकतो. नाशिकचेही असे उत्तर पश्चिमेकडील भाग असतील, धुळे नंदुरबारचे एक दुसऱ्या भागांमध्ये सुद्धा मेघगर्जना ही पाहायला मिळेल. त्यानंतर नाशिक, धुळे, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावतीचे उत्तरेकडील भाग असतील. हा जो पट्टा आहे या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाले तरच थोडासा पाऊस अपेक्षित आहे, अन्यथा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. पुण्याच्या घाटाकडे मात्र पाऊस सरी या राहतील. हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार पुणे घाटात उद्या मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट, सातारा घाट, कोल्हापूर घाटामध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट, रायगडमध्ये अतिवृष्टीचा या ठिकाणी ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. ठाण्यामध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट, मेघगर्जनेसह पाऊस होईल असा येलो अलर्ट आहे. नंतर पालघर, मुंबईकडे मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट, पुणे पूर्व मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, सोलापूर, बीड, धाराशिव, बुलढाणा, सॉरी परभणी, त्यानंतर इकडे हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. अहिल्यानगरमध्ये मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर लातूर, नांदेडमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. बुलढाणा आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगाने वारे वाहून मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. सातारा पूर्व, कोल्हापूर पूर्व धोक्याचा इशारा नाही, मात्र हलका पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.